हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of JMFC. JMFCमध्ये जे म्हणजे ज्युडिशियल, एम म्हणजे मॅजिस्ट्रेट, एफ म्हणजे फर्स्ट आणि सी म्हणजे क्लास होत आहे. असे JMFCचा full form Judicial Magistrate First Class होत आहे. JMFC. JMFCमध्ये जे म्हणजे ज्युडिशियल, एम म्हणजे मॅजिस्ट्रेट, एफ म्हणजे फर्स्ट आणि सी म्हणजे क्लास होत आहे. असे JMFCचा full form Judicial Magistrate First Class होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.